हे बघा किती छान फर्मेंट झालं इडलीचं पीठ. पण ही आपली नेहमीची इडली नाही आहे, तर ही jwarichya pithachi idli आहे.
हलक्या आणि जाळीदार अशा ह्या इडल्या होतात. एकदम हलकी झाली आहे, आत पण जाळी आली चांगली. तर या आहेत कांचीपुरम स्टाईल ज्वारीच्या पिठाच्या इडल्या. बरं, ह्याच्यामध्ये आपण सोडा, इनो, दही, रवा, तांदूळ काही वापरलेलं नाही आहे. तुम्हाला इथे मी टोमॅटोची चटणी दाखवलेली आहे. ह्या इडलीबरोबर ही चटणी अतिशय टेस्टी लागते. अतिशय हेल्दी अशा ह्या इडल्या आहेत. ज्यांना डायबिटीस आहे, तांदूळ खायचा नाही आहे किंवा जे वेट लॉस करतात त्यांच्याकरता तर अतिशय उत्तम अशा ह्या इडल्या आहेत. इथे जे मी माप घेतलं आहे त्या मापामध्ये ह्या साईजच्या बावीस ते चोवीस इडल्या होतात.
नमस्कार, Shreya's रेसिपीमध्ये आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे.
jwarichya pithachi idli करतोय.
त्याच्याकरता इथे मी अर्धा कप उडदाची डाळ चार पाच तास भिजवलेली होती. जे आपले मेजरमेंटचे कप असतात त्यातला अर्धा कप भरून मी उडदाची डाळ घेतलेली होती.
उडदाची डाळ भिजवताना आधी स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि नंतर भिजवलेली आहे. त्यातच भिजवताना अर्धा टीस्पून मेथी घातलेली होती, ती सुद्धा छान भिजलेली आहे. आता आपल्याला ही वाटून घ्यायची आहे. ह्याच्यावरचं पाणी काढून घेऊया.
डाळ वाटताना आपल्याला हेच पाणी वापरायचं आहे.
आता डाळ वाटून घेऊया. मिक्सरच्या जारमध्ये घेते.
एखाद्या झाऱ्याने वगैरे डाळ घ्यायची, त्यामुळे जास्तीचं पाणी सगळं निथळून जाईल.
आता हे छान आपल्याला गुळगुळीत वाटून घ्यायचं आहे. फाईन पेस्ट तयार करायची आहे. थोडंसं पाणी मिक्स करते ह्याच्यामध्ये. हे जे मगाचं काढून ठेवलं तेच घेते. अगदी गुळगुळीत डाळ वाटून झालेली आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला दीड कप ज्वारीचं पीठ मिक्स करायचं आहे. ह्याच्यातच घालते मी मिक्सरच्या जारमध्ये. एक कप घातलं, आता अर्धा कप घालते अजून. तुम्ही वाटीने घेतलं तर एक वाटी उडदाची डाळ असेल तर त्याला तीन वाट्या ज्वारीचं पीठ घ्यायचं. आता ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी मिक्स करते. हे छान मिक्स करून घेऊया. मिक्सरमधनं फिरवून घेऊया. लागेल तसं पाणी मिक्स करायचं.
अजून अर्धा कप पाणी मिक्स केलं ह्याच्यामध्ये.
हे वाटून घेतलं आहे, दोन भागात वाटून घेतलं. आता काढते पातेल्यात. असं मिक्सरवर फिरवून घेतलं की ते छान एकजीव होतं. जारमध्ये अर्धा कप पाणी मिक्स करून असं हे फिरवून घेतलेलं आहे, ते घालते ह्याच्यात. आता हे सगळं मिक्स करून घेऊया. जवळजवळ दोन कप पाणी मी मिक्स केलं ह्याच्यामध्ये. लागेल तसंच घालायचं, एकदम घालू नका. एक दोन तीन मिनटं तरी चांगलं फेटून घ्या. गुठळी वगैरे अजिबात राहता कामा नये, प्लेन झालं पाहिजे. दोन तीन मिनटं छान फेटून घेतलं आहे. हलकं झालं आहे बघा, असं हलकं झालं पाहिजे. कन्सिस्टन्सी बघा एवढी पाहिजे. मला इथे दोन कपाच्या वर पाणी लागलेलं आहे. तुम्ही तुमच्या अंदाजे घाला, पण अशी कन्सिस्टन्सी पाहिजे त्याची. हे बघा, इडली करतोय त्याच्याकरता ते छान फर्मेंट झालं पाहिजे, चांगलं आंबलं गेलं पाहिजे.
हे एखाद्या जाडसर कपड्याने झाकून एखाद्या उबदार जागी किंवा मायक्रोवेव्हमध्ये ठेवून द्यायचं.
त्यामुळे ते लवकर आंबतं, फर्मेंट होतं. बाहेरच्या टेम्परेचरवर आहे, उन्हाळ्यात वगैरे लवकर हे आंबतं. हिवाळा असेल किंवा पाऊस असेल तर जरा जास्त वेळ लागतो. आता तुम्हाला फर्मेंट झाल्यावर दाखवते आणि किती वेळ लागला ते पण सांगते. मी हे असंच्या असं पातेलं मायक्रोवेव्हमध्ये ठेवते. इडलीचं पीठ आंबलं का बघूया. छान फर्मेंट झालंय बघा. हे बघा, इथे ज्वारीच्या पिठाची इडली करतोय, असं वाटतच नाहीये आपल्या नेहमीच्या इडलीच्या पिठासारखं हे छान आंबलेलं आहे.
बाहेर हवा गार असल्यामुळे हे पीठ आंबायला चौदा ते पंधरा तास लागलेले आहेत. मीठ घालते चवीनुसार.
एक टीस्पून घातलेलं आहे. कन्सिस्टन्सी बघा अशीच पाहिजे आपल्याला. इथे ज्वारीच्या पिठाची कांचीपुरम इडली करतोय, तर त्या इडलीच्या पिठात आपल्याला फोडणी घालायची असते. एका कढईमध्ये तीन चमचे तेल घेते आणि अर्धा चमचा तूप घालते. तूप नको असेल तर तुम्ही तेल अजून घातलं तरी चालेल, पण तुपामुळे त्याला एक छान असा सुवास येतो, सुगंध येतो. थोडी मोहरी घालते, अर्धा चमचा मोहरी घालायची, अर्धा टीस्पून जिरं अर्धा चमचा. आता कढीपत्त्याची थोडी पानं बारीक चिरून घेतलेली आहे. मी गॅस बंद करते, तेल चांगलं तापलेलं आहे. एक मिरची बारीक चिरून घेतलेली आहे आणि थोडे आल्याचे बारीक तुकडे घेतलेले आहेत, ते ह्याच्यात घालायचे. एक चमचा उडदाची डाळ घालतीये. गॅस चालू केलेला आहे. थोडे काजूचे तुकडे घालते ह्याच्यात. हे चांगलं परतून घेऊया. इथे मी हरभऱ्याची डाळ घालत नाहीये, तुम्हाला हवी असेल तर तुम्ही एखाद चमचा घातले तरी चालेल, पण कधी कधी काय होतं, ती छान अशी तळली जात नाही की खाताना मध्ये कडकडीत लागते.
फ्रेश मिरी पावडर अर्धा चमचा घालते.
आता ही जी फोडणी केली आहे ती ह्या पिठात घालूया इडलीच्या. मिक्स करून घेऊया. थोडी हळद घालते, थोडा हिंग. हे असं वरूनच घाला, फोडणीत घालू नका, त्यामुळे हिंगाचा छान वास येतो आणि हळदीचा पण छान कलर येतो त्याला. इथे थोडं ओलं खोबरं घालतीये, तुम्ही ओल्या खोबऱ्याचे बारीक तुकडे करून घातले तरी चालतील. थोडी कोथिंबीर. इडलीच्या प्लेटला तेल लावून घेते. तेल व्यवस्थित लावायचं, त्याच्यामुळे इडल्या छान निघतात. आता इडली करूया. त्याच्या आधी तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा, त्यामुळे तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओजचे नोटिफिकेशन्स लगेच मिळतील. लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आता आपल्याला इडल्या वाफवून घ्यायच्या आहेत. मी आधीच पाणी उकळायला ठेवून दिलेलं होतं.
आता आपण जशा नेहमी इडल्या वाफवतो
तशाच आपल्याला ह्या वीस ते बावीस मिनटं वाफवून घ्यायच्या आहेत.
आता इथे तुम्हाला मी एक चटणी दाखवते. खरं तर कांचीपुरम इडली तुम्ही नुसती खाल्ली तरीसुद्धा ती छानच लागते,
पण ह्या टोमॅटोच्या चटणीबरोबर ती अजून चविष्ट लागते, टेस्टी लागते.
त्याचं साहित्य बघूया. तीन मोठे टोमॅटो मी बारीक चिरून घेतलेले आहेत. एक लहान कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. लाल सुक्या मिरच्या घेतलेल्या आहेत दोन तीन, थोडी कढीपत्त्याची पानं घेतलेली आहेत, कोथिंबीरीच्या काड्या घेतलेल्या आहेत, थोडंसं आलं घेतलेलं आहे, तीन चार लसणीच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि इथे एक टेबलस्पून पंढरपुरी डाळ घेतलेलं आहे. तसंच आपल्याला थोडीशी उडदाची डाळ पण त्याच्यात घालायची आहे. मगाचीच कढई घेतलेली आहे, त्याच्यामध्ये दोन ते तीन चमचे तेल घेतलं आहे. अगदी थोडीशी मोहरी घालते, थोडं जिरं, एक चमचा उडदाची डाळ घालते, लसूण, आलं, डाळ आहे, कढीपत्ता, कांदा.
कांदा मऊ होईपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे.
त्याचा कच्चा वास निघून जाऊ दे. कांदा मऊ झालाय, आता टोमॅटो घालते ह्याच्यात. कोथिंबीर, कोथिंबीर जास्त नाही घालायची, जास्त तुम्ही कोथिंबीर घातली तर रंग बदलेल, त्यामुळे कोथिंबीरीच्या काड्याच घालायच्या, पानं नाही घालायची. आता हे छान आपल्याला मऊ होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. झाकण ठेवते जरा. टोमॅटो छान शिजलेला आहे. आता मी गॅस बंद करते. टोमॅटो छान असा मऊ झाला पाहिजे. आत्ता हे गरम असताना त्याच्यात मी लाल तिखट घालते थोडंसं, थोडासा हिंग, थोडीशी हळद
मीठ चवीनुसार,
आणि अगदी थोडी साखर. गॅस बंद केल्यानंतर हे सगळं घालायचं. आता हे गार होऊ दे. गार झाल्यानंतर चटणी वाटून घेऊया. टोमॅटो गार झालेला आहे, मिक्सरच्या जारमध्ये घेतलेला आहे. आता चटणी वाटूया. आता ह्याच्यात मी अगदी थोडासा लिंबाचा रस घालते. तुम्ही लिंबाचा रस घाला किंवा थोडीशी चिंच घातली तरी चालेल. चटणी झाली आहे, याच कढईत काढते जरा. चटणीवर घालायला फोडणी करतोय. तीन लहान चमचे तेल घेतलंय,
पाव चमचा जिरं घातलाय.
थोडी मोहरी, जिऱ्यापेक्षा मोहरी थोडी जास्त घालायची, उडदाची डाळ थोडीशी, तुम्ही हरभऱ्याची डाळ जरी घातली त्याच्यात तरी चालेल. आता डाळ चांगली लाल होऊ दे. हिंग. आता मी गॅस बंद करते. कढीपत्ता घालायचा आणि लाल सुकी मिरची घालायची. हळद नाही घालायची ह्या फोडणीमध्ये. आता ही फोडणी आपल्याला चटणीवर घालायची. थोडी वरून घालते, सगळी एकदम वरून नाही घालायची, मग ती व्यवस्थित मिक्स होत नाही. आता बोलमध्ये चटणी काढूया. आता ही उरलेली फोडणी घालूया.
तर अशी ही आपली टोमॅटोची टेस्टी चटणी तयार आहे.
इडली झाली का बघूया. जवळजवळ वीस मिनिटे झालेली आहे. आता मी गॅस बंद करते. कायम असा हा स्टँड थोडा वेळ असा उभा करून ठेवून द्यायचा, असा भिंतीला वगैरे लावून, त्याच्यामुळे त्यातलं वाफेचं पाणी निघून गेलं की इडल्या छान निघतात. इडल्यासुद्धा गार झालेल्या आहेत. आता काढूया. हे बघा किती इझी निघतात.
किती छान निघाली बघा. आणि जाळी बघा, तुम्हाला जवळनं मुद्दाम दाखवते, त्याला छान जाळी पडलेली आहे आणि हलक्या आहेत. व्यवस्थित फर्मेंट होऊन द्यायच्या की ह्या इडल्या अतिशय सुंदर होतात. आता सगळ्या इडल्या काढून घेते मी. हे बघा, सगळ्या इडल्या काढून घेतलेल्या आहेत. तुम्हाला मुद्दाम जवळनं दाखवते.
तर अशी ही आपली jwarichya pithachi idli चटणी तयार आहे.